नमस्कार मंडळी, तर झालं का नाश्ता वगैरे सर्वांचा? हा जुना व्हिडिओ आहे, मी या चॅनलवरती अपलोड केलेला करत आहे. तर इथे बघा, हे मी कांद्याच्या पातीची भजी बनवत आहे. तर इथे बटाटा घेतलेला आहे लांब चिरून, अद्रक लसूण पेस्ट आहे, बारीक मिरची आहे, कांद्याची पात, धना पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद, हे सर्व आता मिक्स करायचं आपल्याला बेसन पिठामध्ये. थोडं थोडं पाणी घालून इथे मिक्स केलेलं आहे, मीठ वगैरे टाकलेलं आहे, हळद टाकलेले आहे. इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मी इथे भजी सोडून घेतलेले आहेत. इथे बघा किती मस्तपैकी आपले कुरकुरीत असे खुसखुशीत भजी तयार आहेत. आणि लगेच इथे मी मिरची भजी पण तयार करायला घेतलेले आहे. इथे बेसन पीठ घेतलेले, थोडंसं मीठ, थोडासा सोडा टाकून मस्त फेटून घेतले. नंतर मिरची कापून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ भरून तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये एक एक मिरची सोडलेली आहे. हे पण भजी आपले खूप मस्त बनलेले आहेत. आणि हा खूप जुना व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा सर्वांनी. तर इथे बघा आपले मिरची भजी पण किती मस्त असे झालेले आहेत. तर कमेंट करून सांगा भजी कशी झालेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा सर्वांनी. चला तर भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.